रणधुरंधर निघतात ना, माघारी बघत नाहीत. बायकोला म्हणला, सावित्री फक्त ओवळायचं, डोळ्यात नाही पाणी आणायचं. रायबा अरे काय बघतो रे गाड्या? रायबा म्हणतो, बाप नको वय लग्नात अक्षदा टाकाय. बाबा तुम्ही म्हणता काय बघतो? ए अरे येडा आहेस का म्हणले तू? अरे तुझा बाप नाही येणार लग्नात, पण तुझा बाप ज्या स्वराज्याच्या बापावर प्रेम करतो ना, तो छत्रपती शिवाजी राजा येणार आहे तुला अक्षदा टाकायला गाड्या. सगळ्यांना माहिती होतं रे, ढसा ढसा रडत होती माणसं. सावित्री रडायचं नाही. आजही माझा तानाजी जिवंत आहे, सांगू का? भारताच्या सीमेवर लढणारा सैनिक आणि कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कष्ट करणारा शेतकरी म्हणजे माझा तानाजी मालुसरे. यस, आज जिवंत आहे. तुम्ही बघा, तुम्ही जिवंत आहे का नाही? हे उभ्या बांधावा असा शेतकरी बसतो ना, काय रे कष्ट त्याच्या. ए कधी बाजी घ्यायला गेला मी तिची गड्डी राव. तुम्ही.